परिवर्तनाच्या नांदीत सहभागी व्हा, माजी पालकमंत्री डॉक्टर सतीश पाटील यांचे मतदारांना आवाहन. भडगाव येथे मविआचे उमेदवार करणदादा पाटील यांच्या प्रचार रॅलीला जोरदार प्रतिसाद. महाविकास आघाडीचे जळगाव लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार करणदादा पाटील यांना विजयी करून परिवर्तनाच्या नांदीत सहभागी व्हा, असे आवाहन राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते तथा जिल्ह्याचे माजी पालकमंत्री डॉक्टर सतीश पाटील यांनी मतदारांना केले. करणदादा पाटील यांच्या प्रचारार्थ भडगाव येथे प्रचार रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी त्यांनी हे आवाहन केले. रॅलीच्या सुरुवातीला शिवसेनेच्या ज्येष्ठ नेत्या वैशालीताई सूर्यवंशी यांनी त्यांच्या निवासस्थानी करणदादा पाटील यांचे औक्षण करून त्यांना शुभेच्छा दिल्या. त्यानंतर भडगाव शहरातील आझाद चौकातील प्रभू श्रीराम मंदिरात प्रार्थना करून आणि करणदादा पाटील, शिवसेनेच्या नेत्या वैशालीताई सूर्यवंशी, राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते संजय वाघ आदींच्या हस्ते नारळ ओवळून प्रचाराला सुरुवात करण्यात आली. त्यानंतर महादेव गल्ली, पवारवाडा, बालाजी गल्ली, महात्मा फुले चौक, श्री हनुमान चौक, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, महाराणा प्रताप चौकमार्गे वैशालीताई सूर्यवंशी यांच्या कार्यालयाजवळ या रॅलीचा समारोप करण्यात आला. रॅलीदरम्यान करणदादा पाटील यांनी मशाल चिन्हासमोरील बटण दाबून विजयी करण्याचे आवाहन केले. रॅलीत राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते संजय नाना वाघ, काँग्रेसचे जिल्हा लोक सरचिटणीस याकूब खान पठाण, तालुकाध्यक्ष रतिलाल पाटील, युवक तालुकाध्यक्ष प्रदीप पाटील, शहराध्यक्ष कमरली पटवे, मोरसिंग राठोड, उपप्रवक्ते भूषण पाटील, राष्ट्रवादीचे विधानसभा क्षेत्र अध्यक्ष नितीन तावडे, राष्ट्रवादीचे पाचोरा तालुकाध्यक्ष विकास पाटील, भडगाव तालुकाध्यक्ष राहुल पाटील, शिवसेनेचे जिल्हा उपप्रमुख महेश परदेशी, शंकर मारवाडी, प्रल्हाद पाटील, जितन शेख, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष श्यामकांत भोसले, संभाजी ब्रिगेडचे प्रवीण पाटील, योजना पाटील, रीना पाटील, रेखा पाटील, गायत्री बिरारी, शिवसेनेचे माजी तालुका प्रमुख सुरेश पाटील, संदीप पाटील, रामचंद्र निकम, जितेंद्र राजपूत, संतोष पाटील, सुनील पाटील, गोकुळ पाटील, शहराध्यक्ष शेरखा पठाण यांसह शेकडो पदाधिकारी, कार्यकर्ते व ग्रामस्थ उपस्थित होते.